प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बारा जून गुरुवारच्या दिवशी भर दुपारच्या वेळेला अविश्वसनीय, अकल्पित असा भयंकर विमान अपघात घडला. भारताच्या विमान वाहतूक इतिहासामधील हा अतिशय भयानक अपघात होता. विमान उडण्याच्या काही सेकंदामध्ये, काही क्षणार्धात त्याचा अपघात होतो, हे समजण्याच्या पलीकडली गोष्ट आहे. अपघात नेमका का आणि कसा घडला, कशामुळं घडला, त्याची कारणं आपल्याला नंतर कधीतरी कळतील. परंतु एकीकडं ह्या विमान अपघातामध्ये दोनशे पासष्ट पेक्षा जादा लोक, निष्पाप लोक मारल्या गेली, अक्षरशः कोळसा झाला. त्यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते दुःखाचे. संपूर्ण देश हा शोक सागरात बुडाला. सगळीकडं एक दुःखाची लहर आली. दुःख, दुःख आणि दुःख, त्याशिवाय भारतामध्ये दुसरं काही नव्हतं. परंतु आमच्या तथाकथित मीडियानं, इलेक्ट्रॉनिक मीडियानं बिनडोकपणाचा नुसता हैदोस घातला होता. एकीकडे दोनशे दोनशे पासष्ट पेक्षा जादा लोकांचे मृतदेह अजून त्यांची ओळखही पटली नव्हती आणि इकडं आमचं काही सन्माननीय अपवाद वगळता बिन प्रदर्शन करत होती. काय तर म्हणे त्याच्यामध्ये भगवद्गीता सर्व जळालेलं असताना ती मात्र जळाली नाही. काय म्हणावं वेडेपणाला. बरं, भगवद्गीता त्यातून तरली, वाचली, योगायोग म्हणावा, आनंद आहे. कोणाच्या धार्मिक भावना दुखावण्याचं आपल्याला काही कारण नाही. झालंही असेल. त्या त्या अपघातामध्ये एक माणूस तो देखील जिवंत राहिला. भगवद्गीता राहिली, तिला काही झालं नाही याबद्दल आनंद आहे आणि तो एक माणूस जिवंत राहिला, निदान त्याच्याही आम्हाला आनंद आहे. पण त्याच्यामध्ये एकही माणूस दगावला नसता, मेला नसता तर आम्हाला सर्वात जास्त आनंद झाला असता. परंतु दुर्दैवानं तसं झालं नाही. दोनशे पासष्ट पेक्षा जास्त लोकां लोकांना मृत्यू आला. हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु मीडियानं भयंकर कळस गाठला होता. बातम्या कोणत्या देताय तुम्ही? अरे निदान बातम्या देताना काहीतरी भान ठेवा, काही आपलं. ह्यावरती विरोधकांनी बोलणं तर थांबवलं, आम्ही बोलत नाही, आम्हालाही काही ते घेणं देणं नाही करणार, कारण हा देश दोन गटांमध्ये विभागला गेला आहे. एक वर्ग हा तथागत बुद्धांच्या विज्ञानवादी विचारांना मानतो, एक वर्ग त्याच्या विरुद्ध आचरण करतो. दोन गटांमध्ये हा देश विभाग विभागला गेलाय. त्यामुळं आम्हाला काही कोणाच्या बद्दल काही बोलायचं नाही. गणपती दूध प्याला प्याला, भगवद्गीता वाचली वाचली, काय फरक पडतो? परंतु त्याला उत्तर मात्र सत्ताधारी पक्षातल्या, जे ह्या धार्मिक अजेंडा राबवणाऱ्या पक्षातल्या जबाबदार पक्षाच्या प्रवक्त्यानं, शिवसेनेच्या प्रवक्त्यानं, किरण सोनवणे नावाचे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, त्यांनी मात्र त्यांच्या सोशल मीडियावरून, त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून सनसनीत उत्तर दिलंय. ते काय उत्तर आहे त्यांच्या शब्दात मी या ठिकाणी तुम्हाला त्याचं वाचन करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यांच्या फेसबुक अकाउंट किरण सोनवणे नावाच्या त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून त्यांनी जे लिहिलंय, ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना मी या ठिकाणी त्यांच्या शब्दामध्ये आहे तसं मी वाचन करून दाखवतो. माझ्या हातात मोबाईल आहे. कधी अक्कल येईल? किरण सोनवणे लिहितात, कधी अक्कल येईल काय माहीत. खूप असंवेदनशील लोक ह्या देशामध्ये राहतात, त्यांचा खूप संताप येतो, मग असं लिहावं लागतं संतापून. ते म्हटल्याच्या नंतर त्यांनी एक फोटोकॉपी टाकलेली आहे. त्या फोटोकॉपीमध्ये निळ्या रंगाच्या त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले, भगवद्गीता जळाली नाही याचे कौतुक करत आहे, चमत्कार सांगत आहे. अरे मूर्खांनो, दोनशे पासष्ट लोक मेली ह्या अपघातामध्ये. एक पुस्तक अपघाताने वाचलं त्याचे कसलं कौतुक? मग मला सांगा, भगवद्गीता असलेल्या विमानाला अपघात कसा झाला असा प्रश्न विचारला तर या अपघातामध्ये एक व्यक्ती पण वाचली आहे. कृपया घटनेचे गांभीर्य लक्षात घ्या. मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाचे फोटो बघा जरा, किती प्रचंड मोठं दुःख आहे. थोडं संवेदनशीलपणे वागा. आणा इकडं ठेवा सर्व धर्माची पुस्तकं, मी आग लावून जाळून दाखवतो. मूर्ख कुठले, ना धर्म कळत ना अध्यात्म.
किरण सोनवणे, शिवसेनेचे, सत्ताधारी शिवसेनेचे राज्य प्रवक्ते, त्यांची ही पोस्ट अतिशय त्यांनी संतापून म्हणा किंवा मीडियाच्या बिंडोकपणाला दिलेलं ते उत्तर आहे. बांधवांनो, मुळात पहिला प्रश्न असा निर्माण होतो की भगवद्गीता त्या विमानामध्ये पहिल्यापासून होती की नव्हती याचं अजूनही आपल्याला उत्तर मिळालेलं नाही. परंतु धार्मिक आस्था धार्मिक आस्थेच्या ठिकाणी पाहिजे. भगवद्गीता ही हिंदू धर्मियांसाठी एक आदराचा ग्रंथ आहे, एक आदरणीय ग्रंथ आहे, पूजनीय ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा उथळपणानं काहीतरी गोष्टी पेरून अपमान होणार नाही याची मीडियानं काळजी घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही ज्या वेळेला एक बाजू मांडता त्यावेळेला दुसरी बाजू इतर लोकही मांडत राहतात आणि त्यावेळेला कळत नकळत त्या गोष्टीचा अपमान होतो. आज या ठिकाणी तुम्ही मीडियाने या ठिकाणी दाखवलं भगवद्गीता जाळली नाही. दुसरा मतप्रवाह आहे ते त्याला तेवढाच कडाडून विरोध करणार, परंतु अपमान मात्र हा भगवद्गीतेचा होतो. भगवद्गीता ही पूजनीय आहे हिंदू धर्मियांसाठी. त्या हिंदू धर्मियांच्या पवित्र ग्रंथाचा कुठेही अपमान होता कामा नये याची काळजी त्या मीडियाने घेणं आवश्यक आहे. मागच्या वेळेला अशीच एक अफवा उठली होती, गणपती दूध प्याला. आमचा हा समाज, भारतीय समाज हा आढावा आहे, भावनिक आहे, लगेच कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवतो, म्हणून त्याच्या विश्वासाला तडा जाईल असं कोणत्याही बातम्या देता कामा नये याचं तारतम्य भारतीय मीडियानं ठेवलं पाहिजे. आज संपूर्ण जगामध्ये भारतीय भारतीय मीडियाची इतकी काही प्रचंड नाचक्की झालेली आहे, म्हणजे आजच्या ह्या घटनेमुळं नाही तर गेल्या बारा तेरा वर्षापासून या मीडियाची पूर्ण नाचक्की झालेली आहे. मीडियावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाही, लोक टी व्ही बघायला तयार नाही, बातम्या ऐकायला तयार नाही, बातम्या बघायला तयार नाही. एखादी बातमी गलतीनं जर टी व्हीला बघितली त्यांनी तर ती खरी का खोटं हे चेक करण्यासाठी, तपासण्यासाठी लोक सोशल मीडिया बघायला लागलेले आहे. त्यामुळं आणखीन तुमची विश्वासार्हता जी आहे थोडीफार तुमच्या भक्तांमध्ये म्हणा, तुमच्या त्या लोकांमध्ये ती थोडीफार का होईना शाबूत ठेवा, एवढं या निमित्तानं मी बोलतो. जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.